नमस्कार भावा बहिणींनो, मी रानामध्ये आलो कपाशी पाहण्यासाठी. पहा निकाल लागला, रात्रभर पाऊस पडला. का करत या पावसाचं? हां, कपाशी पाहासाठी आलो, नुकसान कशी केली पाहासाठी आलो. आता नुकसान तुम्हीच पाहता. हे बघा कापूस कसा वल्ला झाला. हे बोंड पहिलंच सोडून आहे, हे बोंड काही हाती येत नाही. तरी आम्ही हे यसण्याचा प्रयत्न करत होतो, जो झाला तो म्हणून. तर त्यामुळे आम्हाला काही कापूस उरकत नव्हता अजिबात, यसणं काही झालाच नाही. आमचा एक कोणता नाही यसला आम्ही कापूस, चार भागातला एक भाग नाही यसला आम्ही कापूस. तिथे मस्त रात्रभर धुवाधार पाणी होता. आता लई बुडं तिकडं गळू गळू आहे तिकडं, आता मी जात नाही, कारण तर आत्ताच मी शॉर्ट व्हिडिओ काढले दाखवले. त्या व्हिडिओमध्ये एक स्पेशल मोठं चॅनल काढलं मी, एक नवीन चॅनल काढलं एक स्पेशल Uttam Sumitra Marathi vlogs नावाचं. त्याच्यावर ते मोठा व्हिडिओ दाखवणार आहोत. तर तो तुम्हाला कट कळते का का दाखवलं आहे त्याच्यामध्ये. हा एक सो छोटासा व्हिडिओ तुम्हाला सांगण्यासाठी आणि दाखवण्यासाठी काढत आहोत. हे नुकसान भक्कम झाली आमची. आता मला आता कसा आहे, वेळ कमी आहे, तर आता पुन्हा पाणी येण्याची शक्यता आहे. तर चेक करतो मी आत्ता आपलं रान चेक करतो तुर्तास. म्हणजे चेक करावं लागते किती डुकरानं कपाशा मोडल्या, किती नुकसान केली, असं तसं मला चेक करायचं म्हणून मी आता पासाठी आलो. आणि आपल्याला पुन्हा डुकराला आवाजही मारायचा आहे, कारण तर असं डुकरानं निघून जाते आपले. तर त्यासाठी मी आता आलो सकाळच्या पायरी. आता अंगाई वल्ल करते, आवाज मारतो आता भावांनो. हा जातो आता तिकडे आवाज मारत मारत आणि सभोवताली जाऊन चेक करतो. आता साडे अकरा एकर जमीन माझ्या भावाची मै पकडून मै दीड एकर जमीन चेक करावं लागतं. एवढी जमीन आहे ते चेक करावं लागते. ते आहे त्याच्या त्याच्या हिन्नच सरत नाही, या गावली त्या गावली असं तर हिन्नच सरत नाही. तर म्हणजे आता पाला ते पूर्ण जमीन आता हिंडून पाहतो आता कसं आहे भानगड. तर आता मला दीड एकरासाठी मला संपूर्ण वावर हिंडायला लागते मला, कारण नाही हिंडलं तर वावरामध्ये त्याच्या क डुकरं येऊन असले तर थेट डुकरं रात्री आपल्या वावरामध्ये येते. मग ते नाही हाकले तर मग आपले नुकसान करते का, कारण तर आपली कपाशी सर्वोत्तम आहे जगामध्ये, लोकांपेक्षा आपली कपाशी चांगली आहे. हे बघा, पण दैव देते कर्म देते अशी कंडिशन आहे ना. हे बघा आमची कपाशी काय मी टेक्निकल वापरतो, खर्च मागं पाहत नाही. आणि मला सर्व गोष्टी माहीत आहे, कोणतं औषधी फवारायची, कोणतं खत द्यायचं, किती द्यायचं, सर्व माहीत आहे. त्यामुळे जगामध्ये आपली कपाशी चांगली आहे. चांगली असल्यामुळे डुकरं आमच्याच कपाशीवर जोर मारत आहे, त्यामुळे भयानक नुकसान केली. आता तुम्हाला नुकसान मी दाखवत नाही, तिसरी तर दाखवतो. थांबा चला तिकून घुसलो आता परत बुडून. लई नुकसान करून द्या जागोजागी. हे बघा, हे बघा लई नुकसान करू नये. हे बघा जागोजागी दिसते तुम्हाला पा. हे बघा, हे त्याची नुकसान हो, रातचे नुकसान मला काही अजून काही दिसली नाही. पाहून घ्या तुम्ही, बघा कसे नुकसान करून आहे. हे त्या दिवशीचे नुकसान हो.
रातची पता नाही, पण पाहतो आता रात्री केली नुकसान नाही केली, पाहतो आता. झटका मशीन तर चालू करू नये, ढगाळी वातावरणामुळे झटका मशीन काही काम करत नाही. आता रात्री अपरात्री आलो परवा व्हिडिओ आपला हाय काढून त्या त्याच चॅनलवर टाक टाकता टाकणार आहोत. कदाचित आला असेल जाऊन पहा तुम्ही, Uttam Sumitra Marathi vlogs या चॅनलवर तो व्हिडिओ येणार आहे. किती नुकसान केली कसं काय हे बघा. हे आता खाली आता या अजाला पाणी रात्रभर ना हे नाव ना कापूस खाली पडते, काही फायदा जात नाही मग जीवनामध्ये. नाव ना नुकसान होते आता भावांनो. आता खराब कंडिशन आहे या असे शेतकऱ्याचे, कसं करावं शेतकऱ्यांचं, कसं जगाचं. पाच हजार भावना आमच्या गावाकडले लोक आणि खाली लिंक दिली त्या चॅनलची, नाही तर तुम्ही सर्च करा यूट्यूबवर Uttam Sumitra Marathi vlogs, जाऊन सबस्क्राईब करा त्या चॅनलले, व्हिडिओला लाईक करत जावा. तुमचा असाच सपोर्ट आम्हाला असू द्या. व्हिडिओला हाईप करा, कमेंट करून सांगा कसा वाटला आमचा गावाकडला व्लॉग. पाच जावा आमच्या गावाकडली व्लॉग. खराब कंडिशन आहे. आता मी आता व्हिडिओ थांबवतो आणि पहिलं म्हणजे आता चेक करावं लागते किती नुकसान केली आज रा पावसाने केली नुकसान आणि डुकरांनी किती केली नुकसान. आपल्या फोनमध्ये चार्जिंगही कमी आहे आणि बॅटरी आपली खतम होऊ नये, सॉरी सॉरी बॅटरी नाही, आपली मेमरी खतम होऊ नये, त्यामुळे आपले मोठा काही व्हिडिओ आपल्याला काढता येत नाही. त्यामुळे मी तोडता येतच आता आटोपतं घेतो. नमस्कार.